ही मोदींच्या हातात असलेली पुंगनूर गाय बघूसाठी आम्ही गेलो सिंधुदुर्गात असलेल्या जागतिक दर्जाच्या KSR global aquarium का. माशां खाणारे आम्ही आज माशान आमका गेले. गेले गेले आमची मंडळी निस्त्याकासाठी मासे शोधूक लागली. म्हावरा न मिळाल्यामुळे स्वारी पुंगनूर गायकडे वळली. पुंगनूर गाय बघून आमची पाखरा सुसाट फुलपाखरा बघूक गेली. फुलपाखरांक धिसपटावून ही सर्व सर्कस बघूक गेली. सर्कशीतले चित्त थरारक स्टंट बघून काचेवरच्या पुलावर अमेरिकेतली कोंबडी, बदका आणि भलो मोठो इमू बघून चिल्लर पार्टी खेळूक गेली. वडाच्या पारांब्यावर झोके घेऊन आमची चिमणी पाखरा आफ्रिकेतले चिमणी पोपट बघूक गेली. हडेसून ही गँग माशांवर डल्लो मारूक गेली. हडे तर वेगवेगळ्या देशातले जबरदस्त मासे असत. ह्यो पिरानो मासो तर लय खतरनाक असा. माणसांक झोंबले तर माणसाची साला सोलून खातील एवढे डेंजर असत. वेगळ्या रंगाचे, वेगळ्या आकाराचे मासे आम्ही हैसर बघलो. ह्या तर माशाचे काटे पण आरपार दिसत होते. मगे आम्ही अमेझॉनच्या नदीतले भले मोठे मासे बघलो. बाहेर इल्यावर टाय चिपळीने 20 रुपयाची माशांची पेपरमिठा घेतल्याने ही पेपरमिठा खाऊन मासे पण खुश झाले. झुलत्या पुलावर चालूक ही घाबरूक लागली. मगे बाबल्यान पुलाची मजबूती चेक करताच ही बिंदास पुलावर चालली. मगे हैसर पेटपूजा करून वाटेक लागलं. हैसर स्काय लाईन, स्काय सायकल असे नवनवीन ऍडव्हेंचर असत. मगे तुम्ही केव्हा येतास KSR global aquarium का?